नमस्कार, वंदे मातरम. back to nature मध्ये आपलं स्वागत. रोजच्या भटकंतीमध्ये नवीन नवीन छोटे छोटे विषय घेतलेले आहे. सूक्ष्म निसर्ग, छोटी छोटी फुलं आणि त्या फुलांचा अभ्यास, हे सगळ्या गोष्टी आपण करतो आहे. आणि ते करत असताना रोज वेगवेगळ्या ठिकाणी जाणं होतं आहे, फिरणं होतं आहे. तुम्हाला काही छोटी छोटी फुलं पण दाखवेल मी. सूक्ष्म बघा किती बारीक फुलं आहे. ही जवळजवळ मोहरीच्या दाण्यापेक्षा थोडीशी मोठी फुलं आहे. लवकरच त्याचं पण डिटेल मी देणार आहे, सगळी माहिती तुम्हाला पुरवणार आहे. ही दुसरी सफेद रंगाची फुलं आहे आणि त्याच्या शेजारी जी आहे ती मोहरीच्या दाण्या जिऱ्या एवढी फुलं आहेत. ही बघा, ही बघा. तर असं निसर्गाचं सगळं आपण रोज तुम्हाला मी वेगवेगळ्या माहिती अपडेट देत जाणार आहे. किती छान फुलं आहे जे आपल्याला आपण चालता चालता नेहमीच आपल्याला डोंगराळ भागात इकडे तिकडे दिसतात, पण सूक्ष्म निरीक्षण बारीक केलं ते एक खूप छान आनंद येतो, छान मजा येते. असं हा निसर्ग आहे. अरे, आणि मला वाटतं सापाची कात दिसते, संपूर्ण सापाची कात आहे. बापरे, त्याच्या डोळ्यासह आहे आणि ताजी दिसते. एवढंच सोडून गेलेला असेल आणि त्याच्यावर माशी पण बसलेली आहे. ती खोललेली आपण आणि छान एकदम जस्ट टाकून गेली असेल. हा निसर्गाचे सापाने कात टाकली म्हणजे त्याचं आता नवीन आयुष्याला, नवीन जीवनाला सुरुवात झालेली आहे. तिला आपण अशी सोडू. पुढच्या प्रवासाला जाऊ आपण. मला कमेंटमध्ये कळवा ह्या सापाची जी कात आहे ती कुठल्या जातीच्या सापाची कात आहे.
कडाकप्परीतला मार्ग आहे हा भटकंतीचा. परतीला लागलो आहे आपण आता. आणि साधारण रोज 4 ते 5 किलोमीटर मी असं फिरत असतो.